Happy birthday to you. Happy birthday to Shivnath Bhau. Happy birthday to Rathiji. क्या बात है, वाह. Birthday to you. Happy birthday to you. बार बार दिन आए. क्या बात है, वाह, शानदार. 75 साल की बहुत बहुत शुभकामनाएं. हमारे संजय वार्ता के मुख्य संपादक शिवनाथ जी राठी साहब एक आदरणीय व्यक्तिमत्व है और आप सभी के मित्र परिवार की तरफ से उनको बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद. आता पोट पूजा करायची सगळ्यांना घाई झालेली आहे. आइए पोती है सब, आइए सीए साहब आओ.
एक मिनट, एक मिनट, ये इसका लेना, ये खिला रहे ना, ये लेना.
ज्यादा ज्यादा मीठा दो मत उनको. हाँ, वो क्या है डायबिटीज.
सदस्य शिवनाथ राठीजी यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं राठी वहिनी, त्यांची तिन्ही मुलं आणि नातू तिन्ही आणि सर्व परिवार एकत्र येऊन हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांची मित्र कंपनी या ठिकाणी आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं शिवनाथजी राठी यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो. त्यांचं वय मी विचारलं तर ते नेहमीच आग्रह द्या नको अजमेराजी, सॉरी बोलल्या, तर ते नेहमीच म्हणतात माझं वय 55 आहे, 55 और दिल भी बचपन का. हा डायलॉग आहे त्यांचा म्हणजे. पण आज त्यांना 75 वर्ष झाली आणि 75 वर्षामध्ये सुद्धा ते एवढे ॲक्टिव्ह असतात. सकाळी 6:30ला ते ग्राउंडवर असतात आणि अजूनही कुठलाही कार्यक्रम सोडत नाहीत. अत्यंत चांगला प्रेमळ स्वभाव, सर्वांना समावेश करणारा स्वभाव आहे. आणि मी त्यांना खरं तर मेडिकलचा स्टुडंट असल्यापासून त्यांना ओळखतो. हिस्ट्री अशी आहे की मी विद्यार्थी होतो आणि त्यांचे वडील बाथरूममध्ये पडले, फ्रॅक्चर नेक फिमर झाली. तर त्यावेळेस डॉक्टर म्हणजे सेवा करणं कामच असतं. राठीजी कुठं असोत नसोत, पण मी त्यांची सेवा ड्रेसिंग करणं, त्यांचं जे काय असेल ते व्यवस्था करत होतो. तेव्हापासून प्रेम जमलं आमचं, मैत्री झाली. पण नंतर त्यांनी ते खेडकर साहेबांच्या फॅमिलीतले होते. खेडकर साहेबांना सुचवलं की हां, खेडकर साहेबांना त्यांनी सुचवलं की ते तुमच्या समाजाचा एक डॉक्टर फार चांगला आहे म्हणे.
तुमची मुलगी जमते का बघा. म्हणजे त्यांनी प्रपोजल माझं दिलं आणि ते लग्न जमवलं, जमलं. आणि तेव्हापासून सातत्यानं राठी फॅमिली, राठीजींची फॅमिली, कराड फॅमिली, खेडकर फॅमिली एक आहोत. आम्ही एकाच कुटुंबातले आहोत. आणि भाभीजी गंगाखेडचे आमच्या गावाकडचे आहे, म्हणून गंगाखेडचेही त्यांना चांगली मला माहिती आहे. तर एकंदरीत आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला यायला थोडा उशीर झाला. सकाळी परतूरला मी होतो, माननीय मुख्यमंत्र्यांची सभा होती, मी जालना जिल्ह्याचा प्रभारी आहे. आणि मग दुपारी इकडं आलो गंगापूरला आणि गंगापूरच्या काही प्रचार सभा करून आलो. आणि म्हणून उशिरा झाला आलो, म्हणून मी थोडी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधील एक सळसळतं व्यक्तिमत्व, प्रत्येक कामामध्ये स्वतःला झोकून देणारे आदर्श पिता, त्याचप्रमाणे एक अत्यंत कुटुंबवत्सल गृहस्थ आणि या शहराची इत्यंभूत माहिती असणारे गृहस्थ. गेली कित्येक वर्ष, जवळपास 25 ते 30 वर्ष माझा आणि त्यांचा सहवास आहे. मी त्यांना विसरू शकत नाही. ते मित्र आहेत, ते सतत माझ्याबरोबर राहिलेले आहेत आणि सतत माझ्याबरोबर राहतील. दिन रह जाते हैं कहानी बनकर, बातें रह जाती हैं यादें बनकर, पर दोस्त तो हमेशा दिल के करीब रहते हैं, कभी मुस्कान बनकर और कभी आंखों में पानी बनकर. राठी साहेब, हे खरोखरच आपण एक कुटुंबवत्सल आणि आदर्श व्यक्तिमत्व आहात. औरंगाबाद शहराची, छत्रपती संभाजीनगर शहराची अतिशय आपल्याला चांगली माहिती आहे. सर्व क्षेत्रामध्ये आपण योगदान देत असता, मग ते सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, कोणतंही क्षेत्र असलं तरी आपण पुढं होऊन आपण सगळी कामं करत असता. आपला मित्रपरिवार अत्यंत चांगला आहे, मोठा आहे, सगळेजण आपले मित्र आहेत आणि अत्यंत स्नेहपूर्ण आपण सगळ्यांशी वागत असता. आपलं स्वास्थ्य चांगलं आहे, असं स्वास्थ्य आपलं 100 वर्षापर्यंत चांगलं राहावं अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. वाढदिवसाच्या आपल्याला अनेक अनेक मी शुभेच्छा देतो. दिन महीने गुजर जाते हैं, लेकिन दोस्त हमेशा साथ रहते हैं. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. आणि जीवनामध्ये जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी. कुछ भी नहीं रहता यारो दुनिया में, रह जाती है दोस्ती. ये दोस्ती कायम रहे, ऐसे ही हम साथ रहे और ऐसे ही आप आगे बढ़ते रहे. आपके स्वास्थ्यपूर्ण जीवन के लिए आपको हजारों हजारों शुभकामनाएं. Happy birthday to. अतिशय चांगली साथ दिलेली आहे आणि त्यांच्यामुळेच मला असं वाटतं की राठी साहेब आयुष्यामध्ये पुढे पुढे गेलेले आहेत. त्यांना देखील मी या राठी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त स्वास्थ्य आणि चांगलं जीवन त्यांचंही पुढचं जावं अशी मी आशा व्यक्त करतो. आणि या दोघांनीही अतिशय एक आदर्श अशा प्रकारचं जीवन व्यतीत केलेलं आहे. त्यांच्या घरी 3 कुटुंब आज एका ठिकाणी आजच्या युगामध्ये राहत आहेत. खरोखर सौ राठी यांचं योगदान खूपच मोठं आहे याच्यामध्ये असं म्हणावं लागेल. तर दोघांनाही माझ्या अनेक अनेक वाढदिवसाच्या शुभेच्छा.
शेजारी तसेच मला वडिलांच्या जागी असलेले श्री शिवनाथ राठीजी, मी इथे 1.5 वर्षाआधी संभाजीनगरला आल्यानंतर त्यांची आमची ओळख झाली आणि या 1.5 वर्षामध्ये त्यांनी मला प्रत्येक सुखदुःखामध्ये खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला, आधार दिलेला आहे आणि त्यांचा आधार तसेच ते एकदम चांगले शेजारी ते आम्हाला मिळालेले आहेत.
धन्यवाद.
माझ्या एरियाचा कायापालटसुद्धा त्यांच्यामुळेच मला करणं शक्य झालेलं आहे. जसं संभाजीनगरचे संजय वार्ताचे संपादक आहेत आणि संभाजीनगरची त्यांना इत्यंभूत माहिती आहे, त्यामुळे मला सुद्धा महावितरणचं काम करत असताना संभाजीनगरच्या काही गोष्टींबद्दल त्यांच्याकडून खूप चांगला सपोर्ट मिळत असतो. ते सांगत असतात की आपल्याला याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे वगैरे सगळ्या गोष्टी ते आम्हाला सांगत असतात. तर असे शिवनाथ राठीजी यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांचं पुढचं आयुष्य हे त्यांना दीर्घायु लाभो, तसेच त्यांना आरोग्य राही लाभो अशा ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हमारे कार्यकुशल चीफ इंजीनियर पवन कुमार जी, हमारे समाज के नेता रामविलास जी सोनी, गोपाल जी अजमेरा, जाजू जी, औरंगाबाद टाइम्स के संपादक शोएब भाई खुसरो और सभी हमारे यूट्यूब के संपादक, मुझे बहुत ही खुशी हो रही है कि आप मेरे बहुत वक्त पे आप आए और भगवान ने आपको भेजा। ये दिल से जो तार मेरे सोनवणे के बहुत जुड़े हुए हैं और ये सोनवणे जो कर रहा है कार्य गांव में संपादकीय के नाते से ये सराहनीय है, ऐसा मैं कहूँगा। उसका कारण ऐसा है कि मैं जो जो जिस ढंग से इसको मालूम है, क्या कोलेकर को मालूम है मेरा कार्य की शैली, और सोनवणे वैसी चल रहा है, सबको मिलना, सबको स्वागत करना, सबको गले लगाना, इसलिए मैं बहुत खुश हूँ। लोग कुछ भी बोले, औरंगाबाद में 200 यूट्यूब है, यूट्यूब वाले ऐसे है, सरकार के डिपार्टमेंट लोग बोलते हैं हम यूट्यूब को नहीं बुलाएंगे, तो उसके लिए मैं सोनवणे को विनती करता हूँ, सोनवणे जी औरंगाबाद की एक टीम बनाओ, उस टीम में एक राजेंद्र दड़ा जैसे जो बड़े बड़े शोएब जैसे लोग हैं उनको एक सलाहकार मंडल में लेटर पैड पे नाम छापो और अपन एक मुख्यमंत्री को निवेदन देंगे कि भाई हमने क्या चोरियां करे या हमने किसका नुकसान करे। यूट्यूब रात दिन मेहनत करते हैं, उनके उनके एरिया के वो राजा है, लोकमत दिन का राजा है, संजय वार्ता शाम का राजा है, यूट्यूब गली का राजा है, तो उसको भी पूरा सहकार्य शासन ने देना चाहिए। मैं उसमें लीड लूंगा, आप पदाधिकारी सब बनो, मैं कार्यकर्ता बोल के आपके साथ बम्बई चलूंगा, दिल्ली चलूंगा और मुझे विश्वास है. अभी डॉक्टर कराड़ भी आ रहे हैं, उनको चिटको और उनको बोलो कि दिल्ली में हमारे काम तुमने करने को होना है. मैं उनको बोलता है जाहिर करो, दिल्ली में अपने को रहने की सोय वो करेंगे और अपना काम वो करके देंगे. मैं कराड़ को दबा के बोलूंगा और वो करेंगे, मुझे भरोसा है. तो आप आए, मुझे बहुत अच्छा लगा. सल्यूट करता है आपको कि आप आए, बहुत बहुत धन्यवाद. आप भोजन के बगैर जाना नहीं और ऐसे मेरे कार्यक्रम को आना. अभी किसी ने सवाल किया कि अगले प्रोग्राम क्या है. मैं औरंगाबाद की 18 संस्थाओं पे हूँ. Lions Club, Giants Group, City Club और प्रेरणा ट्रस्ट, जहाँ हम 65 बच्चों को दोनों टाइम फ्री में खाना खिलाते, उनको साइकिल, अपंग है वो, अपंगों को हम खड़ू बनाना, फाइल बनाना, सिलाई, उसके बाद ये लाइटिंग का काम, ये सब सिखा के उनको नौकरी को लगाते. अभी तक 92 बच्चों को हमने नौकरी को लगाया. अभी दिवाली को मारवाड़ी महासभा की ओर से 151 साड़ियाँ बांटे, 151 मिठाई के डब्बे बांटे और 4 साइकिलें दी. और वापस मोंडे के ऊपर 2-4 दिन में हम साड़ियाँ बांटने वाले हैं और सिलाई मशीन भी देने वाले हैं. तो समाज के ओर से हम जितना होगा उतना प्रयास कर रहे हैं और यूट्यूब को आगे लाने की जवाबदारी मैं लेता हूँ. आप एक ही रखो, हमको एक ही लेटर पैड पे निवेदन दे के उनको पकड़ के, मुख्यमंत्री को पकड़ के अपने को क्या सहूलत मिलती है उनके नियम से देखना है. तो धन्यवाद, जय हिंद. आप आए, सभी मेरे मित्र आए, हमारे खास तौर पे मैनेजर सोमनाथ भाऊ यहाँ पे उपस्थित है मेरे लिए खास, उनका भी मैं आभार मानता हूँ. और खास तौर पे शोएब भाई का भी आभार, सभी का आभार. हाँ, सुबह दो शब्द बोलेंगे, शुभ आशीर्वाद देंगे बोले.
शिवनाथजी राठी साहेब, आम्ही तीन भाऊ आहोत. लहानपणापासूनच त्यांनी आम्हाला खूप पुढे नेण्यासाठी खूप मेहनत घेतली. एकदम सुरुवातीच्या हलाखीच्या काळापासून ते आज आम्ही सर्व तिन्ही भाऊ आणि आमची मुलं ही या ज्या स्टेजवरती आहेत यामागे पोहोचण्याचे एकमेव कारण म्हणजे आमचे वडील. त्याचबरोबर त्यांनी सुरुवातीला वर्तमानपत्राची सुरुवात केली होती, साप्ताहिक संजय वार्ता म्हणून, जवळपास आजपासून 45 वर्षापूर्वी. त्यानंतर मागील 27 वर्षापासून सायंदैनिक संजय वार्ता हे वर्तमानपत्र आपलं चालू आहे. त्यामध्ये त्यांचं मौलिक मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लागतं. आम्हा तिघा भावांना, हे आमचे मोठे भाऊ संतोषजी राठी, हा छोटा भाऊ सचिन राठी, हा आता पॉलिटिक्समध्ये पण आहे, आणि आमची मुलं, तिघांची मुलं आहेत. आज तिन्ही मुलं, आमची मुलं सुद्धा चांगल्या क्षेत्रामध्ये व्यवस्थित होत आहेत. इंजिनियर, CA, even आमच्या ज्या मुली आहेत त्याही इंजिनियर, CA झालेल्या आहेत. त्या सगळ्या त्यांच्याच आशीर्वादामुळे, आमची आई आणि वडील या दोघांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
राठी काका जी से तो हमेशा मुलाकात होती रहती है।
उनका जो हेल्पिंग नेचर है वो सही में बहुत ही तारीफ, यानी काबिल तारीफ है. हमेशा कभी भी आते हैं तो उनका एक ऐसा क्या बोलते हैं उसको, आधार मराठी में जो बोलते हैं वो महसूस होता है. एक बड़े हैं कोई अपने साथ में. जब पीछे सर की तबीयत भी ठीक नहीं थी तो सर राठी अंकल रोज आते थे मिलने के लिए और इतने उनकी तबीयत का हालचाल पूछते थे, तो एक दिल से ऐसा लगता था कि अपने घर में कोई बड़ा है. आज आंटी जी से भी मुलाकात हुई तो सही में बहुत अच्छा लगा और उनका नेचर भी इतना, पहली बार मुलाकात हुई ऐसा मुझे लगा ही नहीं. राठी जी के लिए मैं एक शब्द, दो शब्द कहना चाहूंगी. तारीफ करूं जिनसे वो अल्फाज नहीं मिलते, तारीफ करूं जिनसे वो अल्फाज नहीं मिलते, आप वो फूल है गुलशन के जो बार बार नहीं खिलते. आपको जन्म दिवस की बहुत बहुत हार्दिक बधाई हमारे परिवार की.
मारवाड़ी महासभा महामंत्री.
मारवाड़ी महासभा का महामंत्री, आज हमारे ज्येष्ठ मार्गदर्शक, विविध संस्थाओं के ऊपर कार्यरत और ऐसा व्यक्तिमत्व है कि हमारे जैसे यंग जवान लोगों को इनकी तरफ से संदेश देना चाहिए कि 75 साल होते हुए भी अभी भी सदाबहार व्यक्तिमत्व उनका, ये बहुत बड़ी बात है. विविध संस्थाओं में काम करते करते समाज के साथ और हमारे जैसे सब कार्यकर्ताओं को साथ में लेके चलना, ये बहुत बड़ा कार्य उनका अभी जो चालू है, उसके लिए मैं उनको बहुत बहुत आभार मानता हूँ, धन्यवाद देता हूँ. आज उनका 75वां जन्मदिन है. 75वें जन्मदिन के ऊपर मैं हमारे छाजेड़ परिवार की ओर से उनको बहुत बहुत बधाई देता हूँ. जय हिंद, जय भारत.
साहेबांना आमच्या पूर्ण टीमतर्फे, इंडियन ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही आमचं खुशनशीब आहे की सरांचा वाढदिवस आमच्या हॉलमध्ये होत आहे आणि असं आम्हाला कंटिन्यू भाग्य लाभत राहू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
हम औरंगाबाद टाइम्स और Abdul Jabbar, chief promoter, Maharashtra state high court के तरफ से बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और उनकी दुआ करते हैं कि उनकी उम्र 1000 साल भरी हो. धन्यवाद.
ते दोन शब्द बोलतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.